निवडणूक म्हटला की हवा कोणाची तैला बरा हवा करूक होई तर ता हवा करणारे कार्यकर्ते हवे. मतदार राजाच्या घराकडे सध्या उमेदवार दिवसातून एकदा नाही तर 5-5 वेळा नुसते फेरिये मारतात. गेल्या 5 वर्षात सत्ताधाऱ्यांनी खरोच विकास केलो काय आणि विरोधकांनी आपला काम चोख केल्यानी काय? गोठोस गावात भाजपचे प्रकाश मोर्ये यांची सत्ता येतली की शिवसेनेचे विष्णू मोर्ये यांची सत्ता, याबाबत स्थानिक लोकांका काय वाटता आता गोटोसमधील कदमांच्या टपरीवरून थेट जाणून घेतला हा आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी. बघा काय म्हणतात लोका.
खरं तर कोकणामध्ये गेल्यानंतर आपल्याला टपरीवर चहा आणि नाश्ता करायचा असेल तर तुम्हाला तळ कोकणामध्ये जावं लागेल. आणि मी आहे माणगाव खोऱ्यातील गोटोस ग्रामपंचायतीमध्ये. निमित्त आहे या गावामध्ये सध्या निवडणुकीचे वारे आहेत आणि वारे म्हणजे काय, वारे व्हायला लागलेले आहेत आणि ती लढाई आहे शिवसेना विरुद्ध भाजप आणि ही लढाई थेट आहे प्रकाश मोरे विरुद्ध विष्णू तामाणेकर. ह्या दोन दिग्गज नेत्यामध्ये विष्णू तामाणेकर सेनेचे नेते आहेत, मोरे हे भाजपचे म्हणजे नारायण राणेचे कट्टर समर्थक. मी या टपरीमध्ये बसलोय आणि चहा, खरं तर तुमका जर चहा घेऊची असत तर अशा टपरीवर कदमांची देऊळवाडी येते या गोटोशी टपरी आणि चहाचा आस्वादच इतको जबरदस्त असा. ही छोटीशी टपरीवर सगळे हे लोक बसलेले असत, त्याच्यामध्ये एक उमेदवार पण बसलेलो हा आणि बाजूचे गावचे लोक बसलेले असत. नेमकी हवा कोणाची ही आम्ही जाणून घेऊचो प्रयत्न केलो या गोटोस गावात. आणि या लोकांका नेमके काय वाटतं निवडणुकीत खयचो पक्ष येत, खयचो उमेदवार येत आणि लोकांका नेमक्या मनात त्यांच्या काय हा हे आपण काका काय वाटतं तुमका?
माझ्या
बोला हो, बोला, काय कोणाचो जोर वाटता?
जोर आमचे शिवसेनेचोच हा.
होय, कोण कोण येतो निवडा?
होय होय. निवडान ह्यो येतलो,
कोण
हो येतलो आणि डिगो येतलो.
तो म्हणजे कोण?
डिगो आणि नाता नाता हाड्या डिगो तड्या मेस्त्री, एक मेस्त्री आणि होय होय जोर करतो आम्ही करतो.
दिगो. हा, नाता कोण, नाव कसा त्याचा? एकनाथ मेस्त्री. त्यांचो जोर हा शिवसेनेचो. तुम्ही म्हणजे काय करतात, जोर ढकलतात पुढे असे उमेदवाराक काय?
बघूया आता. होय बघूया आता काय करतो तो.
हा,
आता इतकी वर्षात उत्तो पण काढतो शीट शोधून, इतकी वर्षात उत्तो शीट काढतो बाहेर.
होय ना.
पण हे
मोर्यांचो जोर नाही, प्रकाश मोर्यांचो
त्यांची खास माणसं नाहीत.
नाही, गेली खंय?
नाही, त्यांची खास माणसं नाहीत.
नको त्या उभे केले होते, आपण स्वतः बरोबर ना नको त्या उभे केले होत.
उमेदवार बरे नाहीत.
उमेदवार बरे नाहीत. हे डिगो बरो हा आणि ह्यो दुको बरो हा बाई सावताचो पुतून ह्यो
काही साधाचं पतन तो खंयसून उभो हा?
तो आमच्याकडे शिवसेनेचो आणि बानेकरी ना त्यो बरी हा आमच्याच शिवसेनेची.
म्हणजे शिवसेनेतून, ती खंयची पक्षाची? म्हणजे शिवसेनेची. आमदार येतात इकडे?
हो येतात, एकदा येल्ले मागे.
किती वेळा इले हल्ली? इलेक्शन म्हणून इले काय कामा करू गेले?
नाही ना, कामं करतात, कामं करतात.
तुम्ही काय करता?
आमचा काम फक्त करू नाही याक. या रस्त्याची लाईट पेटवू नाही, तडची लाईट पेटवली, ही लाईट पेटवू नाही, इतकं आमचं भांडणं.
कसला? होय, मग आता शिवसेनेक तुम्ही मत नाही घालवता,
शिवसेना घालतोच आमका
पण आमदारांका नाही घालवता.
आमदार म्हणजे आमदाराचा पुढे हा इतक्यात नाही.
काय वाटतं, राणे बरे होते काय वैभव नाईक बरे होते?
वैभव नाईक आम्ही नायकच जाऊचो, वैभव नायकच बरो हा. आमच्या कामात काय एक उपयोग नाही, कारण काय नाही का आमच्या कामात करू ना.
राणे कारण काय? हा,
त्या बिल्डिंग बांधून मोकळं आलो आणि आमका करू नको.
5 वर्षात सरपंचाने काम केला काय?
केला केला हो तो त्या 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 हे ह्या पडली ना बंदी, त्याच्यामुळे कड्डे रवले हो.
गोटोशा केला तर खड्डे कसे दिसतात? कसली बंदी? कोरोना येलो
कोरोना येलो त्याच्यामुळे गाडीच बंद ना.
मग मोदीने लोकांका नोकऱ्यांका बिकऱ्यांका लायला नाही की नाही?
कोणाक लावू नाही.
कोणाक लावू नाही? तुमच्यापर्यंत बहुतेक मदत येणार नाही कसली.
हा त्याच्यामुळे चला त्या.
हा बरं काका, काका तुमची मुला खंय काम करतात का? मुला खंय काम करतात?
माझं मुलगो एक मुंबई का, तिघं मुंबईक होते, तर ह्याच्यात हे भानगडती ना ते घरा गेले होते. तो एक दोघ जण मुंबईत, एक इसरा.
मग तुम्ही काय करतात?
आम्ही शेती
शेती किती आहे शेती?
शेती तीन भाव चौघ जण असो, 9 एकर जमीन हा आणि दुसरी 2.5 एकर हा. ते आता लागवड सबंध पुरी हा, आता सध्या लागवड हा.
एकनाथ जोरदार शेती करतात.
होय.
एकनाथ मेस्त्रींची निशाणी काय?
कोणची
एकनाथ मेस्त्रींची.
तुम्ही आता बघू नाही त्याच्याकडे दिले ना,
पण मत कसा घालतात मग?
बघूया नाही तर समजताना नाही. पण आम्ही शिवसेनेत असो, तुम्ही कडून बाका बदलला तुम्ही बदलाच येत ना.
चहा तरी पाजल्याने कधी मेस्त्रीने?
मी बदला कसं खातो नाही तो
रस्तो कशामुळे रवलो होतो आता वाडेशीतून येताना?
तो आता कॉन्ट्रॅक्टवाल्यानं काय केलं नाही ना कोण आमका समजताना तरी जा.
विहीर घरात पाणी हा तुमच्या?
होय, स्वतः बावडी हा, स्वतः मोटर लाईट हा.
नळ असा काय? ना लाईट? बघा, लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत, प्रतिक्रिया उमटत आहेत. आपल्यासोबत काही हॉटेल मालक आहेत, टपरी आहे. काका काय सांगाल, किती वर्ष धंदा करता येते?
खंय हल्लीच हो, काय हल्लीच आपले चालू आसा.
हा,
हे आपले चहा पाण्यापुरता ह्याचे
नाव कसं तुमचं? नाव कसं तुमचा?
पान सुपारी. आम्ही काय आता धंदा झेपत नाही आमका. चहा पाणी पाणी कोणाक द्यायचं एवढाच काम.
काय जोर कोणाचो?
जोर का आपले काय सगळीच माणसं आपली आहेत, त्याच्यामुळे आपण काय जोर कोणाचा हे मी सांगू शकणार नाही.
हा,
आपलीच ते आता काय ते लढवती त्यावेळचं टायमिंग, आपलं काय विषय नाही, ते लढवतीत तसा.
शिवसेनेचो का भाजपचो? निवडून इलान विचारतात तरी तुमका?
हो विचारतात तर काय तसं काय विरोध काय आपलं काय नाही, असं आपलं काय तो कोणाशी विरोध काय नाही. <laughs> असं आहे.
निश्चित विरोध कोणाला हा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करतायत सगळेच आपले.
विरोध करून काय.
काय काका, काय जोर कोणाचो?
आपली सहीशा ना
शिवसेना. तुम्ही शिवसेनेचे, कोणाचा जोर? आपण शिवसेनेचे कोण सगळे घेतले काय ठराविक घेतले?
सगळे.
सगळे काम केल्यान 5 वर्ष शिवसेना?
हय.
नक्की नक्की.
हय.
रस्तो कशामुळे रवलो?
हे कोरोनामुळे रावला, कोरोनामुळे रावला.
हा, कोरोनामुळे. तुमच्या घरापर्यंत पाणी आता काय?
हय.
नळपाणी योजना असा काय गावात?
नळ अजून नाही हा.
अपुरी कामं असत बरीच, तरी शिवसेना बरी म्हणतात तुम्ही.
हा नळ
वैभव नाईक येतात?
आता हळूहळू होयत होता.
वैभव नाईक ह्याले सभापती कोण निवडून येले ते पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य येतात का कधी गावात?
हय.
कोण असत?
हय.
येतात का गावात काका?
येत येतच.
नक्की?
हय.
पण काम दिसला नाही त्यांचा.
येतात येतात.
हा, अजून काही लोक असत. काय वाटतं काका, कोण निवडून येत?
आम्ही कसे भाजपची सीट उभी केलेली आहे.
भाजपची?
हा, सुरज कदम ना.
म्हणजे भाजप येताला, म्हणजे शिवसेनेक पाडतालात तर.
हा. हो.
तुमचं नाव कसा?
सुनील कदम.
कोणा उभं तुमचं?
सूरज कदम.
सुरेश कदम.
हो.
कोणाच्या विरोधात कोणा?
नाता मेस्त्रीच्या.
म्हणजे एकनाथ मेस्त्री.
हा.
कोणाचं काम बरा दोघांपैकी? बरं काम कोण?
ते काय माजी सरपंच होत पहिले ना ते.
एकनाथ मेस्त्री. म्हणजे काटेकी टक्कर होते.
हो, ते निवडून इल्लेले 2-3 वेळा 5 वर्षापूर्वी.
मग मोर्ये पुन्हा येतले,
बघू आता चालला प्रयत्न.
जोर लायतात.
हो, जोर लावतो ना.
खरो विकास झालो काकानू 5 वर्षात?
हा, थोडंफार होता ना कर्ज.
थोडंफार, जास्त नाही.
हो ना.
मग कामा रकाडली कशामुळे ही?
हे आता कोरोनाचं नाव सांगतो, कोरोनामुळे काढली.
पण काम हिने करूक नाही,
हा.
काम हिने करूक नाही. आपल्यासोबत काही रिक्षा व्यवसाय आहेत का? काय काय सांगाल, कोण निवडून येत?
नाही, ते आमच्या आता आम्हाला खात्री आहे की आमचे 6 सीट येणार इकडे भाजपचे.
कोणाचे? भाजपचे.
आम्ही भाजपला यंदा सपोर्ट केला आहे.
हा
गेल्या वर्षी सरपंचांनी आम्हाला खूप त्रास दिला, त्याच्यामुळे यंदा आम्ही ठरवलं की शक्यतो भाजपला साथ करायची.
हा, भाजपचा सुपडा साफ करायचा.
नाही नाही, सुकडा साफ करायचा नाही, भाजपला द्यायचं निवडून.
हा हा,
बाकी हो आमचं नाही पाडायचं असं काही नाही.
भाजपला निवडून द्यायचं, शिवसेनेला पाडायचं.
त्यांनी काम केलं तर त्यांना मतं मागायची, जास्त फिरायची गरजच नाही.
हा
त्यांनी जर 5 वर्षात त्यांना 5 वर्ष खूप संधी दिली होती.
हा
5 वर्ष त्यांना आमदार होता, खासदार होता, सत्ता होती, मग त्यांनी ते काम करायला पाहिजे होतं ना.
हा, हम्म हम्म.
तसं काही काम दिसत नाही. ते सांगतायत 3.75 कोटी वगैरे, तसं काय नाही.
तुमचा वार्ड कुठचा?
आमचा एक नंबर वार्ड.
कोण आहे उमेदवार तिथे?
माझा भाऊ उभा राहिला आहे, गुरुनाथ रामचंद्र पडकील.
कोण? पडकील. आणि विरोधात कोण आहे?
विरोधात कांता यशवंत डिगे आहे.
डिगे.
हो, पडकील.
म्हणजे डिगे विरुद्ध पडकील लढाई नेहलीत
हो, ते मुद्दामून केलं आहे, ते राजकारण करायचं म्हणजे ते आमचे
राजकारण लावून गेलं. 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात आणि आताच्या आमदारांनी काम केला काय?
आमदार चांगला आहे, आमदाराबद्दल काय आमचं मतच नाही आहे.
खासदार?
आमदाराला काय इथले लोक स्थानिक कसं आहे सांगणार तेव्हा तो आमदार ऐकणार ना. आमचा रस्त्याचा प्रश्न होता, ज्यावेळी आम्हाला गरज होती त्यावेळी तो मुद्दामून डावलून आम्हाला तो त्याने आपल्याकडे हे करून घेतला. हो, म्हणजे आम्हालाच जास्त डावललं आहे त्यांनी सरपंचांनी, ते बाकी आमचं काय नाही त्याच्यावर.
हां. जिप सदस्य, पंचायत समिती सदस्य येतात का तिकडे कधी?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कधी दिसतच नाही इकडे. ह्याच्या अगोदर आबा मुंज होते, त्याच्या अगोदर आणि कोण कोण होते, कधी एक म्हणजे पहिलं सुरुवातीला मतदानाला दिसतात, त्याच्यानंतर परत कधीच दिसत नाहीत.
हां हां. कोण आहे जिप सदस्य ते तरी माहिती आहे.
ते घावनळ्याची बाई आहे, ती खोचरे बाई आहे.
कोण? खोचरे. हां.
आणि पंचायत समितीकडे केरवड्याची आहे ती, शिवसेनेची काय ती श्रेया प्रभू.
कोण? हां.
डिग्यांची नाही ऐकला तो, डिग्यांची नाही, डिग्यांची
कोण? हां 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 हां.
बाकी ते काय दिसत नाही हो त्यांचं, म्हणजे ते आमदार वगैरे खूप चांगला आहे, त्यांनी काम करून घेण्याची तयारी पाहिजे, यांना खूप संधी होती.
म्हणजे भाजप येणार, मोर्या येणार.
हो, येणार 100%.
बोला काका. हां हां
डिग्यांची की नाही उभं रवलो डिगो, त्याचीच हे की नाही उभी रवली आणि ती निवडून येली होती ग्रामपंचायत ती हा डिग्यांचीच हा, तिच्या विरुद्ध हे असं
हां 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 हां. तुम्ही आता भाजपात गेलात,
भाज्या आम्ही भाज्या होत नाही.
शिवसेना. अनायसे या ठिकाणी उमेदवार आहेत या टपरीवर. उपसरपंच तुम्ही राहिलेला आहात, माजी उपसरपंच राहिला आहेत, पुन्हा रिंगणात आहेत. हे लोकांची प्रतिक्रिया बघितली, काय वाटतं तुम्हाला, कितपत विजयाची खात्री आहे?
खायला सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया ह्या थोड्याफार इकडे तिकडे असणारच, बोलक्या असणार.
बोलक्या
आणि हा काळ हा उपभोगी काळ आहे आणि ह्या काळात आपण आपल्या कुटुंबाला सुद्धा काही बऱ्याच गोष्टी करत असतो, पण कुटुंबातली माणसंसुद्धा कधीतरी म्हणतात मला काय दिलं, अशा गोष्टी होतच राहणार. पण ह्या प्रतिक्रिया घेऊन विचार करत बसण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाला सोयी, रोजगार अशा गोष्टीवर माझं तर जास्त लक्ष असेल भविष्यात. आणि दुसरं गोष्ट, व्यसनापासून लोक कसे बाजूला जातील ह्या गोष्टीचा विचार करायचा माझा विचार आहे.
प्रश्न निश्चित, पण लोकांच्या ज्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत त्या खरोखर लक्षवेधी वाटत आहेत.
सगळीकडे अशाच बोलक्या प्रतिक्रिया आहेत. आता आमदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर साधा माणूस आजारी असला तरी फोन करून चौकशी करतात. आणि मी मेजर सुधीर सावंतापासून राजकारण करतो आहे, त्यावेळी आमदाराला भेटण्याची परिस्थिती नव्हती. आमदारांना भेटण्यासाठी आज आमदार घरोघरी टपरीवर सगळ्या गोष्टी लोकांच्या बारीक सारीक गोष्टीवर भेट देतात, बोलतात किंवा बारीक सारीक कामं करत असतात. आणि ह्या आमदार खासदारांचं एक चांगलं वैशिष्ट्य मला वाटतं, बरं नाही केलं ते चालेल पण निदान वाईट करणार नाहीत.
मिस्त्री, या परिस्थितीमध्ये आढावा बघला, तुम्हाला आता विजयाची खात्री किती वाटते?
मला 101% खात्री आहे.
निवडून येणार?
हो, जे भाजपचे सुद्धा म्हणतात ना ते माझे खास मित्रच आहेत सगळे. माझा एक
मध्ये असा आरोप होतोय की भाजप शिवसेनेने आणि भाजपवाल्यांनी घरात आणि वाडीत आग लावून दिली, खरा?
ह्या गावागावाने चाललंय जिकडे तिकडे. ह्या अशा गोष्टी घडता कामा नये भविष्यात. भावाभावांची भांडणं किंवा इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांची भांडणं, ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून राजकारण करावं असं माझं अख्ख्या ह्या तुमच्या मीडियामार्फत राज्यालाच आव्हान आहे. हात जोडून सांगते की भांडणं नको, बस झाली भांडणं. आज देश सगळ्या अडचणीत आहे, कितीतरी अडचणी आपल्या देशासमोर आहेत, रोजगाराची परिस्थिती बिकट आहे. मला वाटतं देशाच्या जिल्ह्यात, देशाच्या नकाशावर आपला जिल्हा तेवढा खूप सुखी दिसतोय, कारण मी पंजाबपर्यंत फिरून आलो आहे. लोकांचे अशा म्हणजे रेल्वेवर उपजीविका चालतात, कोण रुमाल विकतो तर कोण टी शर्ट विकून जीवन जगत असतो. इथे प्रत्येकाची शेती आहे. 10-10 गुंठ्यात जर एक एक माणूस ज्ञानेश्वर बोडक्यासारखा पुण्यातला माणूस कोट्यावधी रुपये कमवू शकतो, तर इथल्या शेतकऱ्याकडे 2-2 2.5 एकर 5-5 एकर जमीन आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना हे शिकवणं गरजेचं आहे. राजकारण मिरवून पांढरे कपडे घालून कॉलर मिरवण्यात अर्थ नाही. ह्या पुढचा काळ माझा, मी स्वतःचा काळ, विष्णू तामणेकर, ह्यासाठीच आम्ही एकत्र आलो की राजकारण भविष्यात नको, खूप झालं राजकारण. राजकारणापासून समाजकारण कसं उभं जाईल. शिवराम भाऊनी त्यावेळी काम करून ठेवलं म्हणून आज आम्हाला सोसायटीत कर्ज मिळतं आहे. ज्या सोसायटीत कर्ज मिळतं ते सगळे जे सभासद आहेत ते फक्त नव्याचं जुनं करून चालले आहेत. एकही शेतकरी असा तो कर्ज भागून थांबून आपल्या गाठीत चार पैसे जमा करून असा एकही
म्हणजे खरं आमदार खासदार निवडून येतात, सगळ्यांना निवडून लोक देतात, परंतु लोकांची कामं स्थानिक पातळीवर झाली पाहिजे ती होत नाहीत.
खऱ्या अर्थानं आतमध्ये घुसून काम केलं पाहिजे किंवा स्थानिक पुढाऱ्याने आमच्यासारख्या लोकांनी एकामेकाला मदतीचा हात दिला पाहिजे, एकामेकाचा हात धरून मार्गक्रमण केलं पाहिजे. ह्या गोष्टी घडत नाहीत आणि ह्या ज्या गोष्टी घडत नाहीत ह्या गैरसमजुती आम्ही माजवतो आमच्या फायद्यासाठी.
निश्चितच ह्या सगळ्या ज्या आहेत त्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. गोटोस गावामध्ये ह्या कदमांच्या टपरीवर मी आलो आणि लोकांनी जे व्यक्त केलं, खरोखरच कोकणामध्ये जी थोडक्यात भांडणं लावची जी पद्धत आहे ना, एका वाडीत नेलीत पडकिलांनी सांगला, पडकिलाक उभो केल्यानंतर थंयसर दुसरो उभो उमेदवार झालो तो डिगे. आता डिगे होते ना, हे पडकील होते. पडकील म्हणतात गावात पक्षाने भांडणं लायल्यानी, पडकीलाक उभो केल्यानंतर डिग्याक उभो केल्यानी, आणि ही गावातली ही भांडणं आपसात आपसात लावण्याचं काम हे पक्ष करतात. खरा म्हटल्यानंतर आता हैल्यात लोकांनी सांगितल्याने की हय भांडणं लावली जातात, परंतु खासदार विनायक राऊत असू दे किंवा या भागातले आमदार वैभव नाईक असू दे, यांचा चांगला काम असल्याचो प्रतिक्रिया इथल्या पडकील ह्या भाजपच्या ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्यामुळे निश्चितच ही आता भांडणं लावची कमी करा आणि जे कोण निवडून येतले त्यांनी बाबांनो विकास तरी काम चांगलं करा, कारण अजून ह्या गावात नळपाणी योजना नाही आणि रस्तो हा तो त्याका खड्डे पडले होत. तेव्हा सगळ्या पक्षांनी एकत्र या आणि गावच्या विकासासाठी झटा असा सर्वसामान्यांच्या हे बोलके प्रतिक्रिया असतात. मी हयच थांबतोय. कॅमेरामन हर्षलसह मी भरत केसरकर. पुन्हा एकदा बघूया हे गोटोस गाव नेमको कोणाच्या ताब्यात होता, मोरयेंच्या की की विष्णू तामणेकरांच्या. 18 तारखेक समजतलं. तोपर्यंत सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून मी आवाहन करतोय, 100% घरातून बाहेर पडा आणि ज्यांनी कोणाक काम केला नसात त्यांका घराक बसया आणि ज्यांनी काम केला असात त्याच्या समोरचा बटन दाबा आणि ग्रामपंचायतीत कामासाठी पाठवा. बघत राहा फक्त सिंधुदुर्ग लाईव्ह.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.